की ही एक वेगळ्या प्रकारची टेस्ट आहे सगळ्यांची, कारण तिकडे सत्ताधाऱ्यांच्या सभा सुरू आहेत, जेवण बिवण मस्त बिर्याणी वगैरे सगळा काही इंतजाम आहे, तरी लोक येतात, जेवतात आणि भाषण ऐकतात, निघून जातात. पण इकडे तुम्ही माझ्याकडे काही नसताना वेळ झाला तरी सुद्धा थांबलात, याला म्हणतात प्रेम. आणि अनुराधाताई तुम्ही काळजी करूच नका, ह्या सगळ्यांनी ठरवूनच टाकलेलं आहे. पण विशेष म्हणजे आपले घनश्यामजी आणि आपला साजन, साजन कुठे इकडे, आणि घनश्यामजी, मी एवढ्यासाठी साजनला का सांगितलं, बोलवलं, कारण हा मतदारसंघ मुळामध्ये त्याच्यासाठी आपण मागितला आणि याला मनचं मोठे पण लागतं. साजनच ताईंना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या, विजय नक्की होणार. आमदारकी पाहिजे पण ती आपल्याकडे पाहिजे, मलाच पाहिजे असं नाहीये. आणि म्हणून साजन, जर आता साजन वयाने लहान आहे म्हणून अरे तुरे बोलतो बाबा, म्हणून साजन खास धन्यवाद देतोय. आणि तुमच्या दोघांनाही, कुठे गेले घनश्यामजी पण आणि हा थोरात साहेबांना पुढे सोडायला गेले. आता वारा आपला आहे, आपण जिंकणार नक्कीच, पण जिंकल्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतोय. ठीक आहे. निवडणूक आता एक चार पाच दिवसावरती आलेली आहे आणि ही सगळी जी काय मध्ये मध्ये नाटकं आहेत, म्हणजे मला असं वाटतं की माझी बॅग ही ऑटो चेकिंगवरती टाकली आहे. उद्धव ठाकरे दिसली की बॅग चेक कर. पण मी पहिला व्हिडिओ एक टाकला, आज पण घेतलेला आहे. मला पण बरं वाटतं, थोडी माझी हौस भागायला मिळते की फोटोग्राफी जी आता करू शकत नाही ती फोटोग्राफी मी परत करू शकतोय. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की माझी बॅग तपासल्याचा व्हिडिओ संपूर्ण देशभर गेल्यानंतर बाकीच्यांच्या भाषणाला ज्यांना प्रसिद्धी मिळत नाही ते सुद्धा करायला लागले, अहो माझं तपासा, माझं तपासा, माझं तपासा. म्हणजे माझं तपासा म्हणजे काय की माझं तपासलं म्हणजे बॅग बॅगड काय असेल ते का मी पण टीव्हीवर दिसेन, म्हणून ते आता बॅगा चेक करून घेत आहेत.
पण एक मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाला सुद्धा एक सूचना पत्र जारी करावं लागलं. आजपर्यंत असं कधी केलं नव्हतं. माझं माझं सामान तपासायला काहीच हरकत नाही. माझ्याकडे मी पैसे देऊन जर का माणसं आणायची असती ना, तर ही माझी रक्तमासाची जीवाला जीव देणारी माणसं ही पैसे न देता, पैसे न घेता इकडे आलीच नसती. आणि मग त्यांनी आज एक सूचनापत्र जाहीर केले, त्याच्यामध्ये एक पंतप्रधान वगळले तर बाकी सगळ्यांना हे कायदे लागू आहेत. माझा आक्षेप इकडेच आहे. माझं म्हणणं, पंतप्रधानांची बॅग सुद्धा जर ते प्रचाराला येत असतील तर तपासली गेलीच पाहिजे. ह्याला म्हणतात लोकशाही. कोण आहेत ते? देशाचे पंतप्रधान आहेत, तर त्यांनी लाल किल्ल्यावर भाषण करायचं. आमच्याकडे येत आहेत, राज्या राज्यामध्ये जात आहेत, लोकसभेला आमच्या गल्लीबोळात फिरले, लोकांनी रस्त्यावरती आणलं. मग जर प्रचार करायला मी माझ्या पक्षासाठी फिरतोय, प्रधानमंत्री देशाचे एका पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करायला येत असतील तर त्यांची सुद्धा बॅग तपासायला हवी की नकोय? मग माझ्यात आणि त्यांच्यामध्ये फरक काय? मी माझ्या पक्षाचा अधिकृत प्रमुख तरी आहे, तुमचा अध्यक्ष वेगळा आहे, मग तुमचा तो अध्यक्ष नड्डा, आता त्यांची बॅग तपासताना फोटो येईल, कारण त्यांना पहिल्यांदा जी काय माझ्या बॅग तपासणीचा व्हिडिओ आला, सगळं वातावरण उलटं झालं त्यांचं, आणि आता ते पण उलटे होणार आहेत. तर ही सगळी दडपशाही चाललेली आहे, त्या दडपशाहीच्या विरोधात आपण उभे राहिलेलो आहोत. मी खास धन्यवाद देईन थोरात साहेबांना, फौजिया खान पण येऊन गेल्या त्यांना पण धन्यवाद देईन. पण आता तुम्हाला कळेल आपलं कोण आणि आपल्यात घुसलेले शकुनी मामा कोण. ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजरं ज्यांना स्वतःची पडलेली आहे, त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत. हे तुम्हाला मान्य आहे? मग इथला खासदार कोण? लंके. लंकेनं सुद्धा निलेश तर आपला होताच एकेकाळी, म्हणजे शिवसेनेचा. निलेशना पण सांगतोय की निलेश, इथल्या प्रत्येकाने आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता, जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं, तुमचं सुद्धा काम आहे, तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे.
कारण निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, पण निवडणुका उमेदवाराचं आयुष्य बदलतं ठीक आहे, कारण यांच्याकडे खोक्यानी राशी लागल्यात, कोण जे गद्दार झालेत ते त्यांच्या. पण या निवडणुका ज्या आहे हे तुमचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे. मध्ये जर का अपक्ष म्हणून कोणी, मी बंडखोरी म्हणतच नाही, गद्दारी, ते अपक्ष कोण आहेत ते सुद्धा गद्दारीच करतायत, तुमच्याशी गद्दारी करतायत. आज आपण स्वाभिमानाने आपला महाराष्ट्र उभा करायला निघालेलो आहोत आणि त्याला तुम्ही अपशकुन करता आहात. अरे कुठे फेडाले पाप? आज इथे माझ्या माता भगिनी आलेले आहेत, अनेक शेतकरी दादा आलेले आहेत, प्रश्न तसेच आहेत. जर तुम्ही गद्दारी केली आणि दुर्दैवाने येणार नाही, स्थायी प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी होणारच आहात, पण आपल्याला अडथळे आणण्याचं काम जर हे करत असतील तर मग मात्र ही गद्दारी तुमच्याशी होते. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत, माझ्यासमोर पण आहेच, प्रश्न सगळीकडेच आहेत. हे आहे ना माझ्यासमोर, डिंबे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार, हवंय की नको?